मित्रांनो, आपण आज श्रीनाथ मोटर्स ऑफिसचा व्हिडिओ काढणार आहे. तुम्ही जर रोड बघितला तर पुणे सोलापूर हायवे आहे. पुणे सोलापूर हायवेला लोणी टोल नाक्यापाशी आपलं ऑफिस आहे. मित्रांनो, तुम्ही या गाड्या बघू शकता. या सगळ्या कमर्शियल गाड्या विकण्यासाठी आहे आणि सकाळ सकाळी ह्या गाडीची आपली डी जितची डिलिव्हरी आहे आज. इकडं तुम्ही बघू शकता, आपण ते परमिटमध्ये सुद्धा अ, चालू केलेलं आहे. सगळ्या तेवीस चोवीसच्या लेटेस्ट गाड्या असणार आहे त्या. आता इकडं गाड्या बघू शकता तुम्ही. आज दिवाळीनिमित्त खूप सारी आपण ऑफर काढलेली आहे. आता ही दोन हजार बावीस बावीसची जिथं आहे, ह्याच्यावरची किंमत टाकलेली आहे तीन लाख तीस हजार. यामध्ये निगो निगोशिएबल नक्कीच असणार आहे. ऑल महाराष्ट्र लोन फॅसिलिटी प्रत्येक गाडीवरती आहे मित्रांनो. ही गाडी बघू शकता, intra V twenty M H अकरा पासिंगमध्ये गाडी असणार आहे ही. ह्या गाडीमध्ये सुद्धा निगोशिएबल नक्की असणार आहे. आपण ह्या गाडीची पण प्राईस सात लाख रुपये तरी टाकलेली आहे, पण त्या किमतीत तुम्हाला नाही, पण कमी जास्त करून नक्कीच देणार आहे गाडी. ह्यामध्ये तुमचं कमी डाऊन पेमेंट असेल तरी आपण ह्या गाड्या तुम्हाला आरामात देऊ. आता ही गाडी बघू शकता तुम्ही, इंट्रा व्ही फिफ्टी गाडी आहे. एम एच अकरा सातारा पासिंग गाडी आहे. गाडी एकदम टाईट कंडिशनमध्ये असणार आहे. गाडीचे टायर वगैरे बघू शकता, चारही पण टायर ब बटन आहे मित्रांनो. हौदा पण बघू शकता मित्रांनो, एकदम टाईट आणि क्लीन कंडिशनमध्ये गाड्या घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी. आणि अख्ख्या महाराष्ट्रात लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. तुम्ही कुठून या मित्रांनो, तुम्हाला गार्डनवरती जास्तीत जास्त लोन करून देण्याचा प्रयत्न करू आपण. पुढची गाडी इंट्रा व्ही थर्टी, दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे. पॅक डबा गाडी आहे. हे पण गाडी एकदम टाईट कंडिशन आहे. चारे पण टायर एकदम okay. All Maharashtra loan facility available असणार आहे आणि इन्शुरन्स पासिंग या गाडीचं आपणच क्लिअर करून देणार आहे तुमच्यासाठी. पुढची गाडी आहे एम एच चौदामध्ये petrol C N G carry आहे. गाडी तुम्ही बघू शकता, एकदम टाईट कंडिशनमध्ये गाडी असणार आहे ही पण. ह्या पण गाडीवर तुम्हाला लोन आणि ह्या गाडीचे सगळे पेपर ऑलरेडी आत्ताच क्लिअर आहेत, त्यामुळे तुम्हाला काही पेपर क्लिअर करायची गरज नाही. पुढची गाडी बघू शकता, एम एच तेरामध्ये इंट्रा व्ही थर्टी गाडी आहे. दोन हजार तेवीसचं मॉडेल असणार आहे ही पण गाडी. ह्या पण गाडीचे पूर्ण पेपर क्लिअर भेटणार आहे तुम्हाला. मी गाडीची कंडिशन आतून दाखवतो तुम्हाला. बघू शकता आतमधनं गाडीचं कंडिशन, एकदम टाईट कंडिशनमध्ये गाडी असणार आहे ही. ह्या गाडीची किंमत इथं सात लाख पंचवीस हजार रुपये टाकलेली आहे मित्रांनो, पण आता मार्केटमध्ये रेट कमी झालेला आहे तर आम्हाला पण माहिती आहे. त्यामुळे ही गाडी तुम्हाला साडेसहा लाखामध्ये देऊन टाकू आता आपण, खास तुमच्यासाठी मित्रांनो, दिवाळी ऑफर. पुढची गाडी तुम्ही बघू शकता, दोन हजार बावीसची पिकअप आहे. एम एच त्रेचाळीसमध्ये पिकअप असणार आहे, वन पॉईंट थ्रीमध्ये. एकदम टाईट कंडिशन गाडी आहे ही. गाडीच्या आतमधनं कंडिशन बघू शकता, एकदम टाईट कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. चारही पण टायर नवीन भेटणार आहे तुम्हाला, एम आर एफचे चारही पण tyre. All Maharashtra loan facility available असणार आहे. हे मॉडेल दोन हजार सतराचं मॉडेल आहे, डिसेंबर महिन्यातली गाडी बघू शकता. मॅक्सी ट्रक प्लस आहे, पॉवर स्टेअरिंग गाडी असणार आहे ही.
मित्रांनो, ही गाडी मी तुमच्यासाठी खास सतराची गाडी मार्केटमध्ये कुठंच भेटणार नाही, मला माहिती आहे, तुम्हाला पण माहिती आहे. साडेचार लाखामध्ये गाडी देतो, त्यामध्ये इन्शुरन्स पासिंग मी क्लिअर करून देणार तुम्हाला. आता ही गाडी तुम्ही बघू शकता, हॉटेल बॉडी गाडी आहे मित्रांनो. गाडी एकदम टाईट कंडिशन आहे. या गाडीचा तुम्हाला सेपरेट व्हिडिओ बनवून टाकतो, ते त्यासाठी एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. दोन हजार ती चोवीसच्या ऑक्टोबर महिन्यातली गाडी, एक वर्ष जुनी गाडी आहे मित्रांनो. एकदम टाईट कंडिशन गाडी. ही जर गाडीचा व्हिडिओ बघायचा झाला तर एकदा चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आता ह्या गाडी तुम्ही बघू शकता, आपण ह्या गाड्यांचा बारा बारा गाड्यांचा स्टॉक घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी खास दिवाळी ऑफरमध्ये. ही गाडी तुम्हाला फक्त साडेतीन लाखामध्ये भेटून जाणार आहे. दोन हजार एकोणीस वीसच्या गाड्या आहेत सगळ्या मित्रांनो. तर गाडीत ह्या पण गाडीचा मी तुम्हाला एकदा नवीन व्हिडिओ, एक सेपरेट व्हिडिओ बनवून टाकतो अख्खा, त्यासाठी पण तुम्ही एकदा नक्की चॅनल सबस्क्राईब करा, तर तुम्हाला ते व्हिडिओ पुढे जाऊन दिसतो. मित्रांनो, ही गाडी Intra V twenty petrol plus C N जीमध्ये गाडी असणार आहे. गोल्ड आहे गाडी ही, दोन हजार चोवीसचं मॉडेल आहे मित्रांनो. तर अशा हे गाडी आपण सेल आउट केलेली आहे, पण अशा जर तुम्हाला गाड्या पाहिजे असेल तर एकदा नक्की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आता पुढची गाडी घेऊन आलो टाटा एस गोल्ड पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे ही. ही गाडी तुम्ही बघू शकता, एकदम टाईट कंडिशनमध्ये गाडी ही मित्रांनो. दोन हजार बावीसचं मॉडेल आहे. ह्या गाड्यामध्ये मित्रांनो मार्केटमध्ये ना तीनशे आज कोणच देणार नाही, पण मी गाडी तुम्हाला अडीच लाखामध्ये देऊ शकतो. मित्रांनो, पुढची गाडी इंट्रा व्ही थर्टी गाडी, दोन हजार तेवीसचं मॉडेल. तुम्ही गाडी बघू शकता किती टाईट कंडिशनमध्ये. मित्रांनो, मार्केट ऑफर तुम्हाला आम्हीच देणार आहे फक्त, कारण की ही गाडी आहे ना मार्केटच्या सात लाखाच्या वरतीच कोणी पण तुम्हाला गाडी देतो, पण आपण ही गाडी ना साडेसहा लाखामध्ये देऊ. जर तुम्हाला वाटलं बाबा अजून लईच किंमत जास्त होती तर त्यामध्ये सुद्धा निगोशिएबल नक्की करून देतो. आता पुढची गाडी तुम्ही बघू शकता, सुप्रो एम एच पन्नासमध्ये petrol plus C N G गाडी आहे, डिओ म्हणतात या गाडीला. तर तुम्ही गाडीची कंडिशन बघा, एकदम टाईट कंडिशनमध्ये गाडी असणार आहे ही. मित्रांनो, दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे. आता इथं जुनी किंमत टाकलेली आहे आपण साडेपाच लाख रुपये. मार्केटमध्ये पण रेट कमी झाला आहे माहिती आहे आम्हाला, त्यामुळं ही गाडी तुम्हाला आम्ही देणार आहे फक्त आणि फक्त सव्वा चार लाख रुपयात मित्रांनो. ह्या गाडीवरती लोन साडेचार लाख रुपये होते, पण मी तुम्हाला किमतीपेक्षा जास्त लोन करून देतो गाडीवरती. मित्रांनो, ह्या पण गाडी तुम्ही टायर बघू शकता, चार पण टायर एकदम नवीन आहे. पुढची गाडी घेऊन आलो लातूरकरांसाठी, सुप्रो आहे मॅक्सीमध्ये, मोठी गाडी येते ती पाच गेअरवाली. तुम्ही गाडीची कंडिशन बघू शकता, एकदम टाईट कंडिशनमध्ये गाडी असणार आहे ही पण. मित्रांनो, दोन हजार तेवीसचं मॉडेल असणार आहे ही गाडी. इथं किती किंमत टाकली तुम्ही बघू शकता, सव्वा पाच लाख रुपये. पण मित्रांनो, ही गाडी मी तुम्हाला साडेचार लाखात देतो. हा, तुम्हाला ती बी किंमत लय वाटली तर न येऊन भेटा मला, मी तुम्हाला त्या त्यात पण कमी जास्त करून देणार, तुमचा मान सन्मान नक्की ठेवणार. पण मित्रांनो, आता ही गाडी तुम्ही बघू शकता, जितोय दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे. मित्रांनो, गाडी फक्त चालली बावीस हजार किलोमीटर. गाडीची कंडिशन बघा तुम्ही, एकदम टाईट कंडिशन आहे. ह्या पण गाडीची तुम्हाला चारची चारी टायर आहे, एकदम टाईट कंडिशनमध्ये भेटणार आहे. ऑल मा ऑल महाराष्ट्र पेपर क्लिअर येणार आहे तुम्हाला मित्रांनो, खास तुमच्यासाठी. आता ही इंट्रा तुम्ही बघू शकता मित्रांनो, एम एस पंचेचाळीसमध्ये कालच गाडी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, दिवाळी ऑफरमध्ये गाडी तुम्हाला ना खूप स्वस्त देणार आहे आम्ही, आणि लोन फॅसिलिटीसुद्धा जास्त करून देणार आहे. मित्रांनो, आता ही गाडी बघू शकता तुम्ही, दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे, दोस्त आहे चार बोल्टमध्ये. चार बोल्टमध्ये दोस्त मार्केटमध्ये खूप शॉर्ट आहे गाडीचा. आपण ही गाडी तुम्हाला कमी, जेवढं कमी होईल म्हणजे मार्केटपेक्षा, तुम्ही मार्केटचा अंदाज घ्यायचा आहे एकदा, मार्केटपेक्षा तुम्हाला गाडी कमीच देणार मी, खास दिवाळी ऑफर निमित्त मित्रांनो, बाकी काय नाही. पुढची गाडी घेऊन आलेलो आहे, बडा दोस्त आहे आय फोरमध्ये विदाऊट लिक्विड गाडी असणार आहे मित्रांनो. आपण असल्या ज्या मार्केटमध्ये गाड्या चालत नाही ते आपण ठेवतच नाही. आणि तुम्ही ही गाडी बघू शकता, दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे हे. मार्केटचा मार्केटमध्ये ह्या गाडीचा अजून पण रेट चालू आहे आठ लाख रुपये, पावणे आठ लाख रुपये. पण मी पण मित्रांनो तुमच्यासाठी मी ही गाडी तुम्हाला देणार आहे. गाडी बघू शकता, एकदम टाईट कंडिशन आहे. हे जे काय काम असेल तुम्हाला मी क्लिअर करून देणार आहे. इथं तुम्ही बघू शकता, गाडीत तुम्हाला थोडं पण काम करायची गरज नाही, फक्त गाडीतून न्यायची, सर्व्हिसिंग करायची आणि वापरायची. बाकी गाडीची आपण इंजिनची सुद्धा तुम्हाला गॅरंटी देऊयात. फक्त आम्ही अशी गॅरंटी वॉरंटी देत नाही, पण खास तुमच्यासाठी मी तुम्हाला देऊ शकतो. दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे, मार्केट रेट तिकडं जास्तच असणार आहे, पण मी तुम्हाला मार्केट रेटपेक्षा कमीतमध्ये गाडी देणार आहे. तर पुढची गाडी आहे आणि शेवटची गाडी एक राहिलेली आहे आपली, ती दोस्त आहे दोन एम एच चोवीसचा. गाडी बघू शकता, एकदम टाईट कंडिशनमध्ये गाडी असणार आहे ही. तर मित्रांनो तेवीसचं मॉडेल आहे. आता ह्या दोन्ही गाड्या सेम मॉडेलमध्ये, फक्त ही एम एच पंचेचाळीस आणि ती एम एच चोवीस आहे. मित्रांनो मार्केट रेटपेक्षा तुम्हाला कमीत गाड्या भेटणार आणि त्यात इन्शुरन्स पासिंग आम्ही क्लिअर करून देणार आहे. बाकीच्या ठिकाणी काय असायचं की इन्शुरन्स पासिंग तुम्ही करा, आम्ही तुम्हाला प्राईसमध्ये कमी जास्त करू. आम्ही प्राईसमध्ये पण कमी जास्त करून देणार आहे आणि गाड्या पण मी तुम्हाला स्वस्त देणार आहे आणि all Maharashtra loan facility available असणार आहे. मित्रांनो तुम्हाला टिपरमेंट गाड्यांचं जरी हे पाहिजे असेल तर मी त्या सेपरेट व्हिडिओ काढणार आहे, त्यासाठी तुम्हाला चॅनलला एकदा सबस्क्राईब करावं लागणार आहे. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, ज्यांना ज्यांना तुमच्या मित्रांना वगैरे कोणाला गाडी घ्यायची असेल त्यांना. तर धन्यवाद मित्रांनो.